नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील पोलीस दलात करिअर करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने तब्बल 15,000 पदांसाठी पोलीस भरतीला हिरवा कंदील दिला आहे. चला तर मग या भरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंजुरी देण्यात आली. या भरतीमध्ये सन 2022 आणि सन 2023 मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष संधी देण्यात येणार आहे. या भरतीमध्ये एकूण 5 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. पोलीस शिपाई भरती 10,908 पदे, पोलीस शिपाई चालक 234 पदे, बॅट्समन 25 पदे, सशस्त्र पोलीस शिपाई 2393 पदे, कारागृह शिपाई 554 पदे. ही भरती 2024 मधील रिक्त पदे आणि 2025 मध्ये रिक्त होणारी पदे भरून काढण्यासाठी केली जाणार आहे. पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई ही पदे गट क संवर्गातील असून भरती प्रक्रिया जिल्हा स्तरावर राबवली जाणार आहे. उमेदवारांना प्रथम शारीरिक चाचणी द्यावी लागेल, त्यानंतर OMR आधारित लेखी परीक्षा घेतली जाणार. यासाठी अर्ज मागवणे, अर्ज छाननी आणि शारीरिक परीक्षा आणि लेखी परीक्षा ही सर्व प्रक्रिया प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यांच्या देखरेखीखाली होणार आहे. राज्याचे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलातील शिपाई संवर्गातील पदे अत्यंत महत्त्वाची आहेत. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी या पदाची भरती लवकर करण्याचे निर्देश दिले आहेत. तर पदे रिक्त राहिल्यास पोलिसांवर कामाचा ताण वाढतो, त्यामुळे ही भरती तातडीची आहे. जे उमेदवार पोलीस भरतीचे स्वप्न पाहत आहेत त्यांनी आतापासूनच तयारीला लागावं. शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यांसाठी योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. भरतीची अधिकृत जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे, तेव्हा पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया नीट वाचून मगच अर्ज करावा. तर ही होती Maharashtra Police Bharti 2025 विषयीची सविस्तर माहिती. तुमच्या ओळखीतील इच्छुक उमेदवारापर्यंत ही बातमी नक्की पोहोचवा आणि तयारीला लागा. भरतीची जाहिरात येताच आम्ही तुम्हाला लगेच अपडेट देऊ. Dhairshil Times चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.